मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, 9 तारखेपर्यंत तुम्ही काय करा, तुमच्या ओळे सोयाबीन असेल तर काढून घ्या, मशीन भेटली तर काढा, वाटल्यास ओळी लावा, ओळी लावून झाकून ठेवा. कारण की 9च्या नंतर 10 तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत हे पाऊस कसा पडणार आहे तुम्हाला परत एकदा सांगतो. इकडं नांदेड जिल्हा येईल, इकडे यवतमाळ येईल, हिंगोली येईल, परभणी, त्याच्यानंतर लातूर, त्याच्यानंतर बीड, त्याच्यानंतर नगर, त्याच्यानंतर धाराशिव, त्याच्यानंतर सांगली, पुणे, सातारा, कोल्हापूर आणि कोकणपट्टी. ह्या पट्ट्यामध्येच मध्ये ना किती 9 तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात सांगायचं तर आता उत्तर महाराष्ट्राकडे वळू. उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं काय झालं की आता त्यांचं कांदाचं रोप टाकायचं आहे, तर त्यांना एक आनंदाची बातमी, तुम्ही आता हे कांद्याचं रोप टाकायला काही हरकत नाही, कारण की आता मध्ये तुमच्याकडे एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही, म्हणून तुम्ही तुमचं विचार करून तुम्ही तुमचं रोप टाकू शकतात. म्हणजे कारण की तुम्हाला सांगतो की तिकडे हे पावसाचा एवढा काही जोरात येणार नाही, उगा आभाळ येईल कुठं कुठंतरी जिल्ह्यात एक दोन ठिकाणी अर्ध्या तासाचा एक तासाचा वारं सुटून पाऊस पडेल, म्हणून ह्या अंदाज लक्षात.